आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
आमदार रत्नाकर काका गुट्टे मित्रमंडळाच्या वतीने पूर्णा शहरामध्ये पूर्णा तालुक्यातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, बचत गट, CRP महिला, नगरपालिका सफाई कामगार महिला यांचा स्नेह मेळावा गोंधळ सम्राट राजाराम बापू सांस्कृतिक सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे होते, तर प्रमुख उपस्थितीमधून नायब तहसीलदार मस्के, डॉक्टर पाटील, पूर्णा पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, गटविकास अधिकारी मयूरकुमार अंदेलवाड, पूर्णा नगरसेवक मुकुंद भोळे, बाबूराव आवरगंड, अध्यक्ष महिला कमिटी मुंजाजी बुरुड, उपाध्यक्ष महिला कमिटी छगन मोरे, प्रशांत कापसे, रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळाचे जिल्हा प्रवक्ते संदीप माटेगावकर, उत्तमराव ढोणे, सरपंच शीला गोरे, छबुताई काळे, राधाबाई पांचाळ, सुकीताई, रेणुका देशपांडे, अर्चना सोळंके, अनुराधा पोळ, कलावती सूर्यवंशी, द्रौपदी मोरे यांच्यासह इतर मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांना लाडक्या बहिणींनी राख्या बांधून पेढा भरवला, तर आपल्या लाडक्या बहिणींना पैठणी साडी, दसऱ्या आणि दिवाळीचे गोड भेट करण्यासाठी साखर त्यामध्ये देण्यात आली. 10 ऑक्टोबरपर्यंत व नोव्हेंबरपर्यंत लाडक्या बहिणी योजनेचे 2 हप्ते एकदाच पडणार आहेत, हे देखील गोड बातमी आपल्या लाडक्या बहिणीला दिली. हा भाऊ लाडक्या बहिणींना कधीही विसरणार नाही, हा शब्द देखील त्यांनी यावेळी उपस्थित भगिनींना दिला. कार्यक्रमासाठी डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष गणेशराव कदम, विश्वनाथ होळकर, मारुती मोहिते, बालाजी काळबांडे, विकास घाटे, व्यंकटराव मोरे यांच्यासह पूर्णा तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
या सरकारचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वांनी कडकडीत टाळ्या वाजवून स्वागत करा सरकारचं, कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जे मुख्यमंत्री आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि दादा तसेच आपल्या तटकरे ताई ही सर्व मंत्रिमंडळाने ही जी योजना आणली, ही योजना आणायलाही खूप मोठं मन लागतं, खूप मोठी दानत लागते. कारण 46,46,000 कोटी रुपये लागणार आहेत आपल्याला. पण एक लक्षात ठेवा, आपण मागचे 5 वर्ष घेऊ आणि हे 5 वर्ष घेऊ फक्त, म्हणजे 2.5 वर्ष आपण सोडून देऊ. मागचे 5 आणि 2.5 7.5 वर्ष जर घेतले, या 7.5 वर्षात जे माझ्या अंगणवाडी सेविका असेल, मदतनीस असतील, बचत गट CRPच्या महिला असतील, सर्वच महिला, सर्वच आहेत, जेवढ्या महिला आहेत त्यांना जे मागच्या 5 वर्षात जे मिळालं, या 2.5 वर्षात मिळालं, मागच्या 50 वर्षात तुम्हाला मिळाले का मला सांगा. 2 रुपये तुम्ही वाढवले तुमचे, कमीत कमी 500-1000 रुपये कधी वाढवले का तुमचे? मागच्या सरकारने 15, 20, 25 वर्षापासून तुमचा तुम्ही करताय सगळे, पण कधीही कुणीही तुमचा 1 रुपया वाढवला नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, तुमचा पगार वाढला. तसेच मध्ये 2.5 वर्षे उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, 1 रुपया आपल्याला मिळाला नाही. आणि आता सन्माननीय एकनाथरावजी शिंदे मुख्यमंत्री झाले, आपल्या पगारी वाढल्या. आता माझ्या एका महिलांनी मला लिहून दिलंय की GR आणखी निघाला नाही, पण हे सरकार शब्द देणार आहे, शब्द पाळणार आहे सरकार, आणि त्यामुळे हे 5,000 रुपयाचा तुमचा GR निघणार आहे, काळजी करू नका. मध्ये मी विसरून जाईल, सूर्यवंशी ताईनं खूप चांगलं भाषण केलं आणि त्यांनी मला एक प्रश्न उपस्थित केला, सर महागावचा आमच्या रस्ता नाही, आम्ही रस्त्याच्या खूप अडचणी, पण ताई तुम्हाला माहित नसेल त्याचं टेंडर झालंय. आपल्या ताडकळस फाट्यापासून महागाव आणि निळ्यापासून पूर्ण हा रस्ता 3.75चा म्हणजे 6 मीटरचा रस्ता, कॉन्क्रीट रस्ता होतोय, त्याचं टेंडर झालेला आहे. असा मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं सांगू शकतो, तुम्ही दिलेले जे आशीर्वाद आहे त्या आशीर्वादाच्या जोरावर मी सांगू शकतो, या तिन्ही तालुक्यामध्ये मी एकही रस्ता शिल्लक ठेवलेला नाही. रस्ते सगळे झाले, फक्त रस्ते काही झाले, काही रस्ते होणार आहेत, काही टेंडरला असतील, काही सुरू असतील. घरकुलाची कुठली कमी नाही आणि माझी एकही बहीण बगर घराची राहणार नाही. जर असेल तर तिनं माझ्याकडे यावं, तिला घर कसं द्यायचं ते मी घर देतो. कोणत्याही माझ्या बहिणीला बेघर जर माझी एक जर बहीण असेल तर तिला मी 100% घर देईन. एक महिन्याच्या आत लाकडी जिथं व्हिडिओ बसले, हे व्हिडिओ एक लक्षात ठेवा, यांच्या पण तुम्ही सगळ्या व्हिडिओच्या पण तुम्ही सगळ्या बहिणी. पण शेवटी त्याच शेतकऱ्यांनी ह्या माझ्या बहिणीने मला निवडून दिलं ना. जेलमध्ये असताना मला कुठला काय वारसा आहे का? मी काय कुठला खूप मोठा, माझे वडील खासदार आहेत, आमदार आहेत, किंवा मला कुठला वारसा आहे, मला कुठला मी खूप मोठं घराणं आहे आणि मला कुठला वारसा, असं काहीच नव्हतं. पण माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या स्टेजवर बसल्या सर्व कार्यकर्त्यांनी डोक्याला टोपी घातली आणि मी रत्नाकर गुट्टे निवडून लढून मला निवडून आलो. तुम्ही सर्वांनी माझ्या बहिणीची मदत केली मला.
आणि खरंच मी सांगतो, मला या मतदारसंघामध्ये इतका आनंद वाटतो काम करताना. ते आनंद वाटण्यामागचं कारण सांगतो मी तुम्हाला. मला त्यांचं पण आभार व्यक्त करायचं आहे. मागचे जितके आमदार होऊन गेले त्या आमदाराला मला त्यांचे आमदाराचे मला आभार व्यक्त करायचे, त्या आमदारांचे मला सगळ्या आमदारांचे, कारण माझ्यासाठी एवढं त्यांनी काम सोडलं, त्यांनी काहीच केलं नाही. त्यांनी जर 50 वर्षामध्ये काम करत गेले असते तर मला काम काही शिल्लक राहिलं नसतं. त्याच्यामुळे त्यांनी माझ्यासाठी काम सोडलं, मला एवढी मोठी संधी दिली काम करण्याची. या मतदारसंघामध्ये वाळवंट होत अक्षरशः, या मतदारसंघ काही नव्हतं. या मतदारसंघामध्ये रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ते, असे रस्ते, कुठल्याही गावामध्ये नाली नाही, रस्ता नाही, काही नाही. कोण्या एखाद्या चांगल्या घरकुलापासून कशा पण गोरगरिबाला कुठलं कसल्याही प्रकारचं काही विकास नाही. हे सर्व या मतदारसंघामध्ये होतं. हे त्यांनी माझ्यासाठी सोडून गेले, म्हणून त्यांचं माझ्यातर्फे, आपल्या सर्वांतर्फे त्यांचं अभिनंदन सगळ्या आमदारांचं. आणि म्हणून मला ती संधी मिळाली तुमची सेवा करायची. आज मी अभिमानाने सांगतो, या 5 वर्षात 70-75% या तिन्ही तालुक्याचे काम होऊन गेले, काही होणारे असतील. 20-25% राहिलेले जे काम आहे हे काम या पुढच्या 5 वर्षात मला करायचे आणि त्यासाठी तुम्ही मला सर्व आशीर्वाद देणार आहेत, मला माहित आहे. 100% आशीर्वाद देणार आहेत, मला माहित आहे. तुम्ही जसं ऑलरेडी मी सांगितलं की हजार पुरुषाला सांगावं पण एका महिलेला कुठली गोष्ट सांगू नये, हे खरं आहे. कारण महिला कुठे सांगत असताना, बोलत असताना म्हणजे बरं बरं का मी तुला सांगितलं बरं का, तू कुठं बोलू नको, मी तुझ्याजवळ बोलले फक्त आणि तू कुणाला आता बोलू नको. पण ही अशी अवघड 100 लोकांना बोललेली असते. तसं तुम्ही माझ्या प्रचाराला लागले, माझी विनंती आहे मला तुम्हाला सर्वांना करायची आहे बघा. आणि तुम्ही बहिणीवर केलेलं प्रेम हे सगळ्यात मोठं आहे, लक्षात ठेवा. आणि म्हणून मी मनातून जो प्रेम करतो, माझ्या त्या बहिणीवर जे करतो, ढोबळं प्रेम हे माझं कधीच नाही, कामापुरतं प्रेम माझं कधीच नाही, मला मत घ्यायचे म्हणून कधी प्रेम नाही माझं. गेल्या वर्षी काय कुठले इलेक्शन नव्हते, यापूर्वी जवळजवळ मी आमदार नव्हतो, त्यावेळेस मी कॅन्सर शिबिर जेव्हा जेव्हा घेतले तेव्हा तेव्हा मी तुम्हाला आठवण केली. मी कॅन्सर शिबिर घेताना गंगाखेड पालमच्या सगळ्यांच्या मी तिथं घेतल्यामुळं सगळ्यांची मिटिंग होती, त्यावेळेस मी 5-5 किलो साखर दिली आणि त्या माझ्या सगळ्या अंगणवाडी सेविकांना असेल, मदतनीस असेल, सगळ्यांना कॅन्सर ओळखायचं शिकवलं.
आणि प्रत्येक माझी माता बहीण जी आहे, जी बहीण आहे, गावात काय होतं, कसं होतं, कसं काय सगळं ओळखतं. आणि सगळ्यात तुमचं मोठं काम असेल, आज तुम्हाला 10,000 रुपये पगार आहे, आता म्हणजे आता GR निघालं तर ते 10,000 होणार आहे, आणखीन 10,000 आहे, एक जण म्हणजे सगळ्यांना 10,000 10,000, पुन्हा तर मला वाटतं सुपरवायझरला 15,000 आहे. आणि CRP आमच्या बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांना 3,000 वाढत, आपले 6. आणि म्हणून मला सांगायचे तुम्हाला, या 5-2.5 वर्ष तर असेच गेले, माझ्या विरोधात गेले. 3-4 महिन्यानंतर, 4-5 महिन्यानंतर माझी जामीन झाली, 5 महिने जेलमध्ये गेले, 2 वर्षे विरोधात गेले. 2.5 वर्षामध्ये मी तुम्हाला जे काही मला सेवा करता येईल ती मी सेवा केली. ही सेवा जर मी इमानदारीने केली असेल, इमानदारीने मतदारसंघाचा मी विकास केला असेल, तुम्हाला जर असं वाटतंय तर मला निश्चित या निवडणुकीला सहकार्य करा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.